अगं माझ्या अक्कांनो, ज्यांची लग्न 15 वर्षा पाठीमागे झाली त्यासनी विचारा, अगं ताई ग, लग्न झालं तेव्हा तुम्ही रडत होता का नाही? काय ग खाली बसलेल्या माझ्या ताई रडत होता असं नव्ह? बघा आत्ताच्या पोरी रडत बी नाही, रडायला वेळच नाही त्यासनी. आता पोरी पळून गेल्यावर आई बापच रडत्यात, त्यांनी रडायचं असते वय कधी सांगा मला. कोल्हापूरच्या हायवेला बाप आपला उभा आहे आणि बापाच्या समोरनच पोरगी लोकाच्या गाडीवर बसून गेली. बापाला कधी कळलंच नाही हे आपल्या कंपनीचा मॉडेल आहे म्हणून. कशामुळं? तोंड बांधल्यामुळं. असलं धंद चालत्यात. अरे अरे नाही रे, अरे ये ये ये, अरे नाही रे पिंट्या, अरे ये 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 ये, हाय शाबास. कसा दिसतोय बघा माझा अमिताभ बच्चन, कसा बसलाय बघा छोट्या हत्तीवर बसल्यासारखा पट्टा कधीशी मुक्का घ्यायसारखा आहे ग पिंट्या. केस सोड बाबा. यो माझा पिंट्या पहिल्या लॉकडाऊन मधला आहे. याच्या टायमाला काळ मनुक खाल्लं मी म्हणून यो काळा टिपोरा पडलाय. कवा डावून काकत बसलाय. तुझ्या कमरेला बरं वाटतंय ना बा? असल्या उत्तार वयात कवळी मम्मी सापडली तुला, बरं वाटत असेल ना बा? पिंट्या पप्पाला टाटा कर, आता पप्पी घे. अरे तसं नव्ह, असं. हा, अरे माझी कुठं घेतोस पप्पी? पप्पाची घे पप्पाची. लईच आवड आहे. यो असा का दिसतोय माहिती आहे काय? याला बारका असताना चिकन गुनिया झाला था. खाली उत्तर आता. हा आता चल जाऊ, चल चल चल. हा चल.
झुक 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 आगीन गाडी, सकाळी सुटे ना चड्डीची नाडी, सगळंच अवघड होत या, मिस कॉल कुठून बी येतो या, रिंगटोन कुठून बी वाजती या, अरे रिंगटोन कुठून बी वाजती या, तसंच उसात पळतो या, तसंच उसात पळतो या, लोकांचा पाला चोरून काढतो या, उलट्या उड्या मारतो या. आता तुझे तुझे
घुमू दे घुमू दे चांगल्या पोरी कटू दे, आला नागोबा नागोबा आजीच्या वाकळत घुसू दे. <laughs> आता ही झाली व्हॉट्सअपची कविता. आता फेसबुकात घुसूया. नाही नाही म्हणती चिटकून बसती, नाही नाही म्हणती चिटकून बसती, बुडकीला लाज बघ हाय का? आणि म्हणती काय, सोना मला टाकीवर भेटायला ये ना, तुला धावतो माझा सैना, जरा तुझं बी काहीतरी धाव ना.
अरे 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 सायलेंट, आत्ताच जेवून आलोय, भात खाऊन आलोय, मास्तर यायला लागले आज, शांत बसा शांत बसा.
शांत बसा, शांत.
हा?
कोण रे देव सकाळीचा माझी टिंगल करतोय? आत्ता जेवून आलोय, दोनदा भात खाऊन आलोय.
अहो मास्तर मास्तर, आम्ही तुमची टिंगल करत नव्हतो. आपल्या शाळेत कार्यक्रम आहे ना, त्याची आम्ही प्रॅक्टिस करत होतो. होय का नाही रे लेकानो? अरे सांगा की तुम्ही बी.
होय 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 होय
होय होय होय मास्तर होय.
आत्ता जेवलोय.
देवी आबा.
बा, तर मुलांनो, काल आपण कोणत्या पेजवर होतो?
मास्तर मास्तर मास्तर, मी सांगू मी सांगू मी सांगू मी सांगणार. मी
अरे बोल, कोणत्या पानावर होतो सांग.
मी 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 मेहंदीच्या पानावर होतो.
ए गा बसा, आत्ता जेवून आलोय, डबल भात खाऊन आलोय.
अरे बघतंय का काय आता?
आता तसंच वाटायला लागलं.
ए मुलांनो, आता तुम्ही मला सांगा, लिंगाचे प्रकार किती?
ए गपरे, गुरुजी गुरुजी, दोनच त्यात दोन, एक कडलिंबो आणि दुसरा इडी लिंबो.
गुरुजी गुरुजी गुरुजी, हे ना आणल्यात, बघणार का बघणार का? हे ना आणल्यात.
दाखव दाखव.
ए पंड्या, उठ, मी तुला 20 छड्ड्या देणार आहे.
बरं झालं मास्तर, बरं झालं. माझी एकच चड्डी होती, ती मी वाळत नव्हती पावसात. आता 20 घालणार, एका एका पायात दोन दोन घालणार.
ए, तुला सांगितलेलं होते का नाही बाला बोलवून आण म्हणून?
ते बघ ते बघ, पंड्या पंड्या, तुझं बाबा आलंय, ते बघ, आलं बघ आलं बघ.
आला बाबूराव आता आला बाबूराव, अरे होय की, होय की, या या पप्पा, एकदम टायमावर आला बघा. या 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 गुरुजी, गुरुजी, हे बघा, हे बघा माझा पप्पा.
बा नमस्कार.
हवस्कर अस्तर हवस्कर अस्तर.
ए जायला ए हवस्कर हस्कर ही कसली रे भाषा?
ही हगर हरताना हन हब्दांची हुरवात हरतो.
अरे हे असं कसं काय बोलतो रे बाबा? ए सगळ्या शब्दांच्या सुरुवातीला ह लावून बोलतोय का काय?
हे हल अगदी हरोबर हरोबर हरोबर.
आईला बर हे बघा, तुमचा पंड्या 2 विषयात नापास झालेला आहे.
हाय हकताय
हाय तेजा, ए मी कुठं आगलोय?
हकताय, हव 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 हव, हाय हकताय, हाय हगताय.
आईला कवा कळायचं रे?
हाग रे ह्याला.
ए पंड्या, तुझं बा काय म्हणतोय सांग इसकटून.
काय म्हणजे कसं आहे, काय सांगताय असं म्हणतात पप्पा.
मग ते हागताय काय म्हणतोय?
हाकताय म्हणजे सांगताय म्हणतात पप्पा.
अर्धीजा हा हा इथंच बरं.
हगू हगू हगू.
त्याच्या मारी काय डोसकं फिरले का काय तुमचं?
होय
शाळेत बसलायसा आणि इथं वर्गात बसून हागू म्हणता.
हगू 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 हिकाल हगू हिकाल हिकाल आहे हे हगू हगू.
ए थांबे, ए पंड्या, इकडे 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 तुझ्या बाला घे आणि इथनं डायरेक्ट संडासात घेऊन जा, नाही तर इथं हागल.
ए अरे होया होसकेच्या हाय बर हा हगू हिकाल हगू हे हाग रे ह्याला.
पंड्या हे जे पंड्या हे काय म्हणते सांग हे बाबा.
अहो गुरुजी, पप्पा निकाल दाखवा म्हणतात, निकाल दाखवा.
मग ते निकाल हगवा का म्हणते?
हगवा म्हणजे दाखवा, दाखवा म्हणजे त्यांच्या भाषेत हगवा म्हणजे ते हगवा म्हणले की आपण दाखवा म्हणून ऐकायचं, दाखवा म्हणून म्हटलं तर हगवा असं ते बोलणारच हो.
बर बर बर, हागी उठतो. नाही नाही हाकी नाही नाही दाखवतो.
हा
आईला मी बी काटलो रे याच्या नादानं. तसं नव ए बाई पंड्या, तू एक काम कर, माझे इसकटायला लागले, तू बाला घे आणि इथनं डायरेक्ट बाहेर घेऊन जा, नाहीतर इथं ते मला हागवल.
असं म्हणतोय.
नाही मग आत्ता जेवण आलोय, भात खाऊन आलोय, त्याच्या पुढे अवघड होईल का नाही सांग.
पप्पा हगा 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 म्हणजे चला चला हगा चला. ए निकी, ए निकी, अगे ऐक ना,
हं? बोल ना.
मला ना मला ना मला तुला तुला ना तुला ना काहीतरी सांगायचं आहे.
<laughs> मग सांग ना.
खरंच सांगू, माझं I I I I तुझ्यावर अग I I I खूप म्हणजे लई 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 प्रेम आहे बघ.
बाई, काय प्रकार! खरंच मी तुला ना काहीतरी सांगू काय? म्हणजे मला पण सांगायचंय.
ते सांग की सांग की सांग की.
मी पण म्हणजे मी पण तुला खूप लाईक करते.
अगे अगे, तू शाळेत असल्यापासून मी की नाही, मी फकस्त आणि फकस्त तुझ्याकडेच बघत होतो. बाई.
बचना ऐ हसीनो लो मैं आ गया, ए बचना ऐ हसीनो लो मैं आ गया. हॅलो हॅलो, अहो आमच्या बायकोचा बी लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलाय. हा बर बर बर, हा तुमचं बरं आहे सगळं का? तुमचा भरताना सर्व्हर डाऊन झालता. हा ठेवू का? ठेवतो ठेवतो.
काय राव दाजीबा, अहो काय तुमची कवाधरणं भेट नाही गाठ नाही असं म्हणून तुमच्या जरा घराकडे येईल तुम्ही.
कवा मी नसताना
हा तर मग तुमची मालकीन काय म्हणली?
भेटली,
भेटली म्हणजे त्या म्हणल्या काय की आमची ह्यांनी जरा बाहेर गेल्या ती ना.
मग काय केलं?
मग काय सोडतोय, तुमच्या मालकिनीला म्हणलो वहिनी माघारी जाऊ काय मी? तर तुमच्या बायकोला वाटलं वाईट. ती म्हणली नको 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 नको, मी अशी तशी जाऊन देणार तुम्हासनी, जरा इथं आलायसा एवढ्या लांब तर जरा करूनच जावा की.
तुझ्या असं म्हणले,
अहो म्हणजे करून म्हणजे जेवण तवा करणार तुम्हाला दाजीबा, जेवण करून जावा असं म्हणली तुमची बायको. काय माणूस की, काय माणूस की म्हणून सांगू तिला. मला म्हणली लय दिसायला आलायसा तर जरा जेवण करून जावा, मी जेवण करतो तोवर तुम्ही टीव्ही बघत बसा, या गादीवर जरा टेका.
मग काय झालं?
टेकलो की चांगला व्यवस्थित टेकलो पगड, आणि गादीवर बसल्यावर काय होणार,
हा काय झालं? काय झालं?
मला झोप लागली तिथं.
तुला झोप लागली?
होय, मग झोपेतच तुझ्या बायकून मला हाळी मारली. म्हणजे अहो दाजीबा, अहो दाजीबा, एवढं करून बी मला जाग काय आली नाही.
मग पुढे काय झाले?
मग आता पुढे काय व्हायचं राहते, तुझ्या बायकोनं हलवूनच उठली. अरे हलवून उठवलं म्हणजे धक्का देऊन उठवलं रे. आणि म्हणली कशी, दाजीबा तुमचं ताट केले जेवणाचं.
मग आमची बायको हाय कशी?
जकास, एक नंबर, जगात भारी. तुमची बायको मला वर काय म्हणली, हे 2 लाडू घ्या.
मग काय लाडू बी दिलं?
2 लाडू दिले आणि करदोडा तुटस्तवर चमचमीत जेवलो.
जकास झालं. चल चल आता जाऊया. अगं पारू, 10 वर्ष पूर्ण झालीत आपल्या लग्नाला. काय सांगू तुला, लग्नाच्या आधी मला कुठनं कुठनं पोरी बघायला यायच्या आणि आमच्या बान पाहुण्यातली म्हणून तुझ्या संग गाठ बांधून दिली.
मी आले म्हणून या घरात लक्ष्मी आली आणि म्हणून चार घास सुखानं खातायसा.
तू लक्ष्मी नाहीस, कडक लक्ष्मी आहेस, कडक लक्ष्मी.
आज एवढा आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे, आज तरी गोड बोला की माझ्याशी.
गोड बोलो, गोड बोलो. माता ऐक. जय देव जय देव जय पत्नी माते ग सौपत्नी माते, तुझे अवगुण पाहता शरण मी येते. जय देव जय देव. ननंदिराला तू पाण्यात पाहते, सासू सासऱ्याला ग उपाशी ठेवते, एकत्र कुटुंब नजरत कोपते, सारा दोष आपल्या नवऱ्याला देते. जय देव जय देव जय देव जय देव जय पत्नी माते ग सौपत्नी माते, तुझे अवगुण पाहता शरण मी येत्या ग. जय देव जय देव जय देव जय देव. काही कारण नसता गाल तुझे फुगते, आता दिवस तू रुसून बसते, असले नसले गुण बाहेर काढते, घरातल्या लोकांना तू परेशान करते. जय देव जय देव जय देव जय देव. अफाट महिमा तुझा गायला नाही पुरत, लिहितो म्हटलं तर कागद नाही उरत, आयुष्य सार जगलं झुरत, पुढल्या जन्मी दाखवू नको तू गुण. जय देव जय देव जय देव.
भास्करा, तुम्हाला की नाही, तुम्हाला माझी किंमत नाही कळणार. लाडक्या बहिणीचे पैसे आले की नाही मग कळणार तुम्हाला माझी किंमत.
अगं सगळ्या गावचं पैसे आल्यात तरी तुझं अजून येत्यातच.
हॅलो हॅलो, मी बँकेतून बोलतीये. तुमच्या खात्यावरती लाडक्या बहिणीचे 3000 रुपये जमा झाले. हे आले 3000 रुपये खात्याला, राखी मी बांधीन भावाला. आले 3000 रुपये खात्याला, राखी बांधीन मी भावाला. मुख्यमंत्री भावाला, माझ्या मुख्यमंत्री भावाला. आले 3000 रुपये खात्याला, राखी बांधीन मी भावाला. हो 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 हो. या संसाराच्या व्यापापायी पैशाची मला घरात नव्हती सत्ता. या संसाराच्या व्यापापायी पैशाची मला घरात नव्हती सत्ता. मुख्यमंत्री भावाने पाठवला मला पहिला हप्ता. आनंद झाला माझ्या मनाला, रुपये आले माझ्या खात्याला. आनंद झाला माझ्या मनाला, रुपये आले माझ्या खात्याला. आले 3000 रुपये खात्याला, राखी मी बांधीन भावाला. आले 3000 रुपये खात्याला, राखी मी बांधीन भावाला. मुख्यमंत्री भावाला, माझ्या मुख्यमंत्री भावाला.
हा हा हा, चल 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 चल, बँकेत जाऊया, चल लवकर.
कुठं बी खाल्लंय, किती बी खाल्लंय, कसं बी खाल्लंय, तरी अजून मागतय. कुठं बी खाल्लंय, किती बी खाल्लंय, कसं बी खाल्लंय, तरी अजून मागतय. गावरान कोंबड अलगेच गळ्या पेटीच लागतय. गावरान कोंबड अलगेच गळ्या पेटीच लागतय.
आता जेवलोया, डबल भात खाऊन आलोया. ए पंड्या, ए बेन्या, उठ उठ.
हा.
मला सांग, गंगा कुठून निघते आणि कुठं जाऊन मिळते?
गंगा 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 सोपं तर तुमची मुलगी गंगा सकाळी 8 वाजता कॉलेजमधून निघते आणि चाळी जाऊन भेटते, परत घरी येऊन तुम्हालाच मिळते.
सांग. का अरसुकाळीच्या, तुला मी गंगा नदीबद्दल विचारतोय आणि तू माझ्या पोरगीबद्दल सांगतोस? बर बर, असून दे. ओ बा,
लांब लांब डेकर द्या, करपटे करते तुम्ही.
आता मी तुम्हाला एक कविता सांगणार आहे.
ए कविता कविता कविता
हा, नीट ऐका, नीट ऐका.
कुणाची कुणाची?
मला वाटते तव बागेतील भोंगा व्हावे, मला वाटते तव बागेतील भोंगा व्हावे, कैद होऊनी तव कमळात अडकावे. मला वाटते तव ज्योतीवर पतंगा सम उडावे, मला वाटते तव ज्योतीवर पतंगा सम उडावे, झेप घेऊनी तव अग्नीतच जळावे.
चांगलं चांगलं चांगलं. एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
All is well, all is well.
तुमच्या शेंडीला चळतो तेल, हलवून वाजवतो बेल, प्रेमात होतो फेल, झाली तर भोगीन मी जेल, खरं ह्याच पंक्तीत घालणार मी तेल. गुरुजी, कशी वाटली माझी कविता?
कशी वाटली? तू लई शान्या टाळक्याचा हाईस. गप बस आता. ए पंड्या, उठ तू.
मला सारखं उठत.
कालचा अभ्यास कुठे ते सांग आधी. आज दाखवतो म्हणलेला होतास.
आज तुम्हाला दाखवतो म्हणलो होतो, पण काल लाईट गेली त्यामुळे आज दाखवता येईना तुम्हाला.
हा, लाईट नव्हती, मग दिव्यात पाणी घालायचं.
होय, तुझ्या बाण पाणी घातलं होतं दिव्यात. वान येड्याचं आणि गुण घोड्याचं.
वा, आता जेवलोया, डबल भात खाऊन आलोया.
लांब लांब ढेकर द्या, लांब ढेकर.
कोण आहे रे तो भोसडीचा? अरे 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 गुरुजी तुम्ही आहे होय?
ए बंड्या, पेंगतोस का काय माझ्या तासाला? पुढे ये, पुढं ये आणि सांग, वेगवेगळ्या जातीच्या पक्ष्यांची नावं सांग.
हा आलो आलो गुरुजी. गुरुजी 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 कुत्रा.
तुझा बा कुत्रा, कुणाला म्हणलंस कुत्रा?
नाही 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 गुरुजी तुम्हाला नव.
मग शिकवताना लक्ष कुठं असतंय तुझं? सांग कुठला पक्षी हाय?
गुरुजी गुरुजी सगुना पक्षी 180 रुपये किलो आहे.
तुझ्या आईला कोंबडी शिवाय दुसरा कोणचा बी पक्षी याला आठवत नाही. नुसतं चिकन मटन चिकन मटन एवढं खाऊन बिहारीला एवढा झालायस तू.
सर आत येऊ का?
झोपच झाली गिरी. ये ये बाळ ये, पेंगत ये, कुठल्या तरी बेंचला धडकून पडू नको म्हणजे झाले. ए अजून जरा उशिरा आला असतास म्हणजे डायरेक्ट शाळा सुटलीच असती तुझी. हा ए बघा पोरानो, घरी जाताना वाटेमध्ये तमाशा पाहत थांबू नये. वा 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 वा, काही लेटेस्ट दप्तर आहे. एकीकडे वॉटर बॅग, दुसरीकडे शाईची बाटली, पुढे टिफिन बॉक्स आणि मागे कंपास, वह्या, पुस्तक ठेचून ठेचून भरलेलं दिसते. <laughs> वा, सगळं कसं ऑल is वेल.
ए निकी निकी निकी, ऐक ना ऐक ना, अशी लांब लांब जाऊ नको ना. या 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 समध्या समध्या गावासमोर सांगतो, माझं प्रेम फक्त आणि फक्त तुझ्यावर आहे. आपण दोघं लग्न करूया की.
हो, पण तुझा बाप घरात घेईल का? तू वेगळ्या जातीचा, मी वेगळ्या जातीची.
अगं अगं ए ऐक ऐक की, अगं मी तुझ्यावर जात बघून किंवा आई बाबा बघून प्रेम नाही केलेलं.
अरे पण
आता पण बिन काहीच नाही. आपण आता पळून जाऊन लगीन करू, चल.
हा.
कार्ट्यानो, मगापासून आम्ही तुमचा सगळा ऐकत आलो या. अरे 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 अरे, काय अवदसा आठवली. अलीकडं लव्ह मॅरेज प्रकरण वाढलीत, मुली पळून जायला लागल्या. पळून जाणाऱ्या पोरींना माझी एकच विनंती आहे, जेव्हा पळून जातीस का नाही तेव्हा तुमचा बाप समाजात तोंड दाखवायच्या लायकीचा राहत नाही ग पोरींनो. जेवढी जेवढी मुलं मुली माझा कार्यक्रम बघत असतील त्यासनी विनंती आहे, लग्नामध्ये कन्यादान करण्याचा अधिकार असतो. ज्या मुलीचं लग्न ठरतं आई बापाला खूप आनंदही असतो.
आणि दुःखही असत. मुलीला चांगल्या घरात द्यायची, लग्न झाल्यापासून माझी मुलगी मला भेटणार नाही हे दुःख त्या बापाच्या काळजाला खात असते. आणि चांगल्या घरात दिल्याबद्दलचा आनंद पण असतोय. घरात मुलगा असतो, मुलग्यापेक्षा खरं मुलीचा लाड जास्त करतो बाप. मुलग्याला 2000चा ड्रेस घेतला की पोरगीला नकळत 3000चा ड्रेस घेऊन टाकतो तो. मुलाला 250 रुपयाचं सँडल असेल तर मुलीला 500 रुपयाचं घेतो यो बाप. आपल्या पोटची पोरगी म्हणजे जीव मानतो आपला बाप. समजलं का? जर जमलं तर जरा आपल्या बापाची किंमत ठेवा, त्याच्याबद्दल आदर ठेवा. कुठला चुकीचा निर्णय घ्यायच्या आधी त्या बापाची माया आठवा, आई बापाचं प्रेम आठवा. एवढंच सांगणं. गणपती बाप्पा.
Now we must be ready.